शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ असणार आहे सोयाबीन पिकाबद्दल आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीन लागवडीसाठी तुम्ही कोणत्या टॉप पाच वाणांची निवड करायला हवी, म्हणजे त्या टॉप पाच वाणांपैकी तुम्ही एखादं ते निवडायला हवं, याची मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे. आणि हा एकच व्हिडिओ नाही, असे वेगवेगळे सोयाबीन पिकाचे व्हिडिओ पुढच्या काही दिवसामध्ये तुम्हाला कृषि डॉक्टर या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन म्हणजे घंटावरती क्लिक करा, जेणेकरून पुढचे जे काही सोयाबीनचे व्हिडिओ आहेत जसे जसे आम्ही आमच्या चॅनलवरती पोस्ट करू त्याचे नोटिफिकेशन, त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळणार आहे. चला तर वेळ न घाल घालवता या व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची सोयाबीनबद्दल एक टिप्स देणार आहे. मित्रांनो, मी माझी वैयक्तिक स्वतःची एक छोटीशी कंपनी सुरू केलेली आहे, त्याचं नाव आहे Krushi doctor agritech private limited. आता सध्या मी एकटाच आहे, आपल्यासोबत आणखीन कोणी नाही आहे. पण या कंपनीच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या मराठी शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीतून त्या ठिकाणी मार्गदर्शन करत आहे. म्हणजे उत्पादन खर्च कमी करून येणारं उत्पादन शेतकरी कशा प्रकारे चांगलं घेऊ शकतात यासाठी कन्सल्टन्सी करत आहेत. आणि याच कन्सल्टन्सीचा भाग म्हणून आपण मला ज्या पिकामध्ये अनुभव आहे अशा वेगवेगळ्या पिकांचं वेगवेगळं शेड्यूल बनवत आहोत. हे शेड्यूल पी डी एफ स्वरूपामध्ये असणार आहे. प्रत्येक शेड्यूलची वेगवेगळी किंमत आहे, म्हणजे जसं की कोथिंबीरीची एकशे एकोणतीस रुपये किंमत आहे, कांद्याची एकशे अठ्ठेचाळीस रुपये, ऊसाची एकशे नव्याण्णव रुपये आणि सोयाबीन पिकाची एकशे एकोणचाळीस रुपये. तर प्रत्येक शेड्यूल तुम्हाला कलर फॉर्मॅटमध्ये पी डी एफमध्ये अतिशय सोप्या भाषेमध्ये बनवलेला आहे. वीस पंचवीस तीस पानाचं या ठिकाणी शेड्यूल तुम्हाला मिळणार आहे. शेड्यूलमध्ये लागवडीपासून काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती आहे, म्हणजे त्या पिकामध्ये तुम्ही कधी कोणती आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी कृती किंवा गोष्ट करायला हवी जेणेकरून उत्पादन खर्च कमी येईल, येणारं उत्पन्न वाढणार आहे. आपल्याला ऊस, कांदा, कोथिंबीर अशा बऱ्याच शेड्यूलला अतिशय सुंदर शेतकऱ्यांनी प्रसि-, प्रतिसाद दिलेला आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीनसाठी आपण नव्याने शेड्यूल लॉन्च केलेला आहे पूर्वीच्या काही दिवसामध्ये. ते जर तुम्हाला खरेदी करायचं असेल किंवा बाकीचे इतर कोणतेही शेड्यूल तुम्हाला खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या लिंक्स, याच्या किमती मी तुम्हाला दिलेल्या आहेत. लिंकवरती क्लिक करा, तुमचं नाव, तुमचा मेल I D टाका, ऑनलाईन पेमेंट पूर्ण करा. पेमेंट केल्यानंतर पुढच्या काही सेकंदामध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती या शेड्यूलची पी डी एफ पाठवण्यात येणार आहे. आता तुम्ही म्हणाल की एकशे एकोणचाळीस एकशे नव्याण्णवमध्ये फक्त पी डी एफ देणार का? नाही, तर त्या पिकाचा सल्ला देखील तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काय, तुम-, तुम्ही लागवडीपासून काढणीपर्यंत ज्यावेळेस ते पीक कराल आणि त्यावेळेस कोणतीही तुम्हाला समस्या असली तर तुम्ही मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती, मोबाईल नंबरवरती मला फोन मेसेज करून प्रश्न विचारू शकता आणि त्याची उत्तरं तुम्ही मिळवू शकता. आणि हे सगळं मी एकटा करणार आहे, तुम्हाला इतर कोणीही त्या ठिकाणी मेसेजचं उत्तर देणार नाही किंवा कमेंटला रिप्लाय करणार नाही. मी सर्व गोष्टी स्वतः करतो, त्यामुळं एकदा शेड्यूल घेऊन माझ्या पद्धतीने शेती करून नक्की पहा. चला तर आपल्या मेन व्हिडिओला या ठिकाणी सुरू करूया. तर सोयाबीन पिकाच्या टॉप पाच व्हरायटी. पहिली व्हरायटी आहे मित्रांनो फुले संगम, ज्याला आपण के डी एस सातशे सव्वीस असं म्हणतो. स्क्रीनवरती मी सर्व माहिती तुम्हाला देत आहेत. ही ही जर कुठून लॉन्च झालेली आहे व्हरायटी, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी ही व्हरायटी दोन हजार सोळा साली प्रसारित करण्यात आलेली आहे. याची मॅच्युरिटी जर बघितली तर हे वाण शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये त्या ठिकाणी काढणीला येतं. आणि शिफारस जर पाहिली तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तामिळनाडू राज्यासाठी लागवडीसाठी या वाणाची शिफारस करण्यात आलेली आहे. वैशिष्ट्य काय आहेत फुले संगम या वाणाचे? रोग प्रतिकारक आहे आणि तुम्हाला चांगल्या प्रकारचं जर उत्पादन घ्यायचं असेल, म्हणजे अधिक उत्पन्न घ्यायचं असेल तर नक्कीच फुले संगम वाण त्या ठिकाणी फायद्याचं ठरू शकतं. एक एकरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर दहा ते बारा क्विंटल तुम्हाला उत्पादन या ठिकाणी नक्कीच मिळू शकतं जर तुम्ही फुले संगम हे वाण लावलं तर. तर पुढे जाऊया आणि दुसरं वाण म्हणजे फुले किमिया, ज्याला आपण के डी एस सातशे त्रेपन्न असं म्हणतो, याच्याबद्दल पाहूया. बघा, प्रसारण जर पाहिलं तर हे देखील वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठमधून दोन हजार एकोणीस ते वीस साली त्या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेलं आहे. एक मिनिट, जर या वाणाची मॅच्युरिटी जर आपण पाहिली तर एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये हे काढणीला येतं. वैशिष्ट्य जर आपण फुले किमियाची पाहिली तर जाड आणि चमकदार दाणे तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. उत्पादन क्षमता देखील या वाणाची अतिशय उत्कृष्ट आहे. लागवड अंतर या ठिकाणी तुम्ही पंचेचाळीस ते दहा सेंटीमीटर पर्यंत ठेवू शकता, म्हणजे दोन ओळीतील अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर आणि दहा सेंटीमीटर दोन रोपातील अंतर. हे बी बी एफ पद्धतीने शक्य आहे तुम्हाला करणे किंवा टोकन पद्धतीमध्ये देखील चालतं. उत्पादन जर बघितलं मित्रांनो तर दहा ते बारा क्विंटल उत्पादन या देखील वाणामध्ये तुम्हाला घेणं शक्य आहे. पुढचं वाण आहे फुले दुर्वा, ज्याला आपण के डी एस नऊशे ब्याण्णव असं म्हणतो. हे देखील वाण मित्रांनो महात्मा फुले कृषी विद्यापीठाचंच वाण आहे. प्रसारण जर बघितलं दोन दोन हजार वीस साली याचं करण्यात आलेलं आहे. लागवड क्षेत्र दक्षिण महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये लागवडीसाठी हे शिफारशीत करण्यात आलेलं आहे. सोबतच तमिळनाडूमध्ये पण चालतं. मॅच्युरिटी पंच्याण्णव ते शंभर दिवसाचं हे वाण आहे. वैशिष्ट्य जर आपण पाहिली फुले दुर्वाची तर मध्यम कालावधीचं हे वाण आहे आणि चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. उत्पादन क्षमता याचं तुम्हाला दहा ते बारा क्विंटल पर्यंत त्या ठिकाणी आरामशीर उत्पादन निघू शकतं. गरज असेल तर प्रत्येक स्क्रीनचे फोटो काढून घ्या. मित्रांनो, ही काही पुस्तकी माहिती नाहीये, मी ॲक्च्युली याचे वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. अतिशय सुंदर हे तीन वाण आहेत, तुम्ही याच्यापैकी कोणतंही निवडा. चौथं वाण आहे पी के व्ही आंबा. प्रसारण जर बघितलं तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलामधून दोन हजार एकवीस साली याचं प्रसारण करण्यात आलेलं आहे या वाणाचं. मॅच्युरिटी जर आपण बघितली तर मित्रांनो पंच्याण्णव ते शहाण्णव दिवसामध्ये काढलेले येणारे हे वाण आहे. वैशिष्ट्य बघितली तर वेगवेगळ्या हवामानासाठी हे अनुकूल आहे. शेंगा फुटण्यामध्ये प्रमाण याचं खूप कमी आहे, म्हणजे तुम्हाला जे काही लॉसेस होतात ते खूप कमी आहेत. लागवड अंतर तुम्ही अडतीस बाय पाच किंवा पंचेचाळीस बाय आठ सेंटीमीटर ठेवू शकता. उत्पादन जर बघितलं तर बारा ते तेरा क्विंटल प्रति एकरी तुम्ही चांगलं जर नियोजन केलं तर उत्पन्न याच्या या ठिकाणी अवश्य मिळू शकतं. हे झालं आपलं चौथं वाण. आणि पाचवं वाण आहे एम ए यू एस सहाशे बारा हे वाण. पाचच वाण तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे, यापैकीच कोणतंही एक तुम्हाला निवडायचं आहे. वसंतराव नाईक मराठा कृषी विद्यापीठ मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी हे दोन हजार सोळा साली प्रसारित करण्यात आलेलं वाण आहे. मॅच्युरिटी जर बघितली तर पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये हे काढणीला येतं. उंच वाढणारं वाण आहे, दुष्काळ ग्रस्त भागामध्ये चांगलं रिझल्ट देणारं वाण आहे. आणि आंतरपीक तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्कीच एम ए यू एस सहाशे बारा तुम्ही त्या ठिकाणी लावायला हवं. उत्पादन क्षमता खूप चांगली आहे, बारा ते चौदा क्विंटल प्रति एकरपर्यंत तुम्हाला उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. आता एवढेच पाच वाण आहेत का? आपण टॉप पाच बघितली, यापैकीच आपल्याला निवडायचं आहे. परंतु तरी देखील तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल सोयाबीनच्या वेगवेगळ्या टॉप वाणांचा तर या ठिकाणी भरपूर सारे वाण मी तुम्हाला दिलेले आहेत. एकदा याचा देखील स्क्रीनशॉट काढून ठेवा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सोयाबीन पिकाच्या टॉप पाच वाणांची माहिती पाहिलेली आहे. तर सोयाबीन याच ठिकाणी संपत नाही, पण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, बेणी निवड खूप गरजेची आहे कोणत्याही पिकामध्ये. बियाण्याची निवड करा, योग्य वेळेमध्ये, योग्य हंगामामध्ये, योग्य आपशा वापशावरती पेरणी करा. आता पेरणी करताना पेरणी कशी करायची, लागवडीचं अंतर कसं ठेवायचं, बीज प्रक्रिया कशी करायची, पेरणी करताना खतं कुठली टाकायची, मग पुन्हा नंतर फवारण्या कुठल्या करायच्या, तण व्यवस्थापन कसं करायचं, आंतरमशागत, ह्या सर्वांचे व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. तरी देखील तुम्हाला एक एक कट्टा सगळी माहिती अतिशय अधिकृत पद्धतीमध्ये पाहिजे असेल एका शेड्यूल स्वरूपात. बघा, शेड्यूल आणि एक पुस्तक ह्याच्यामध्ये काय फरक आहे. पुस्तकामध्ये भरमसाठ माहिती दिलेली असते, पण शेड्यूलमध्ये कॅलेंडर बनवून दिलेलं असतं की कोणत्या दिवशी काय करायचं आहे. त्यामुळं ॲज it is जरी फॉलो केलं तर मी गॅरंटी देतो एक एकरामध्ये बारा ते तेरा क्विंटल आरामशीर तुम्हाला उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. सोयाबीन पिकाचं शेड्यूल खरेदी खरेदी करायचं असेल, पुन्हा एकदा सांगतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा, ऑनलाईन पेमेंट करा, पुढच्या सेकंदामध्ये व्हॉट्सअपवरती पी डी एफ मिळेल. काहीही अडचण असली, समस्या असली तर स्क्रीनवरती दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, सोयाबीनच्या पुढच्या टप्प्याच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.